2019च्या तुलनेत 11 पटींनी फायदा झालेला आहे. म्हणजे एक जागा 2019ला होती, ती आता जवळपास 11 जागांवर त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत आणि हाच जर कल कायम राहिला, निकालात परावर्तित झाला तर 11 पटीनं काँग्रेसला फायदा होईल. याच मुद्द्यावर केतकर सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की प्रमुख नेते पक्ष सोडून जात आहेत, भाजपमध्ये जात आहेत किंवा नाराजी उघडपणे व्यक्त करतायत, त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही, काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडीबाबतचा घोळ असेल, असं सगळं चित्र असताना सुद्धा काँग्रेस महाराष्ट्रात चांगली कामगिरी करू शकते, काय कारण आहेत त्याची?
नाही, मला वाटतं काँग्रेसचे जे नेते सोडून गेले त्यांना समाजात काही पाठिंबा नव्हता हे एक सरळ सिद्ध होत आहे. म्हणजे नांदेडमध्ये सुद्धा अशोक चव्हाणांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आपल्याला हे दिसतंय की त्यांना तिथे काँग्रेसच येते, भाजप येत नाही.
पिछाडीवर आहे, आघाडीवर येते.
म्हणजे भाजपला आता मनातनं वाटत असेल कशाला या ब्यात घेतली आपण अशोक चव्हाणांची, असंही त्यांना कदाचित वाटत असेल. मुद्दा असा की जे नेते सोडून गेले, मग ते हर्षवर्धन असतील, विखे पाटील असतील, अशोक चव्हाण असतील, हे जे लोक सोडून गेले त्यांची स्वतःबद्दलची प्रतिमा, आपल्याला प्रचंड पाठिंबा आहे, ही प्रतिमा खोटी ठरलेली आहे. आणि एक लक्षात घ्या तुम्ही, काँग्रेसचा पाठिंबा हा नेत्याच्या कर्तबगारीवर केवळ नसतो. तो नेता किती कर्तबगार आहे याच्यापेक्षा काँग्रेस पक्ष 1885 साली स्थापन झालेला पक्ष, 1947 नंतर सुमारे 60 वर्ष सत्तेत असलेला पक्ष, ज्यांच्या काळामध्ये देशाची प्रचंड प्रगती झाली आहे, म्हणतात काहीच झालं नाही 70 वर्षात, ती प्रचंड प्रगती लोकांनी पाहिली आहे. ज्यावेळेला कॉम्प्युटर आला त्यावेळेला कॉम्प्युटरला विरोध करणारा भारतीय जनता पक्ष होता, कडाडून विरोध करणारा होता, त्यांनी संप ऑर्गनाईज केले होते आणि नंतर त्यांनीच मान्य केलं की नाही हे सगळं बरोबर होतं. आणि आज जे येणार आहेत अमेरिकेत गेलेले, सिलिकॉन व्हॅलीत काम करणारे, हे 90% products of Rajiv Gandhi's computer revolution आहेत. पण ते तिकडे जाऊन मात्र राम मंदिराची चर्चा करतात, तिकडे जाऊन ते हिंदुत्वाच्या घोषणा करतात. NRIमध्ये जेवढं हिंदुत्व आत्ता पॉप्युलर आहे ना, तेवढं उत्तर प्रदेशात सुद्धा नाही. NRI म्हणजे आपले हे अनिवासी भारतीय मुख्यतः अमेरिकेतले जे आहेत त्यांना जेवढं अयोध्येच्या राम मंदिराचं कौतुक आहे तेवढं कौतुक खुद्द अयोध्येत नाही किंवा उत्तर प्रदेशात नाही. याचं कारण हे त्यांची विचारसरणी बदलली आणि ती विचारसरणी त्यांनी मॉडर्नायझेशनपासून, आधुनिकतेपासून जाऊन परत धार्मिकतेकडे नेली, ते सगळे फरक पडले. तर मुद्दा असा की 22% 31% किंवा 31% 37% हे जे एक नेतेपद, नेता महत्वाचा, किलर इन्स्टिंक्ट महत्वाची, तो बरोबर मुसलमानांना ठीक करतो, पाकिस्तानला ठीक करतो, ही जी भाषा आहे ही सर्वसाधारणपणे भारतीय माणसाला आवडत नाही. भारतीय माणूस हा मूलतः बऱ्यापैकी सहिष्णू आहे, त्याला तुम्ही हिंदू सहिष्णुता म्हणता, तसं काही म्हणायची गरज नाही. भारतीय माणूस, मग तो मुसलमान असो, हिंदू असो, शीख असो, किती व्हायलन्स झाला आपल्याकडे, पार्टिशनच्या वेळेला प्रचंड व्हायलन्स झाला, पण मूलतः भारतीय संस्कृती ही सहिष्णुतेची आहे. बहुसंख्य लोकांना कोएक्झिस्टन्स आवडतं, सहअस्तित्व आवडतं आणि आठवतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या सहअस्तित्वाला त्या सहमताला, त्या खऱ्या अर्थाने असलेल्या धर्म भावनेच्या, सर्वधर्म समभावाच्या भावनेला ज्यावेळी दगा पोचला गेला तो समजायला काही लोकांना जरा उशीर झाला आणि तो उशीर झाला पण डोळे उघडल्यावर त्यांनी त्यांची मतं द्यायला सुरुवात केली. याचा अर्थ मोदी संपलेत, भाजप संपले, हिंदुत्व संपले असल्या बकवास मी करणार नाही. ते त्यांचं राजकारण असतं. काँग्रेसमुक्त देश असं आम्ही कधीही म्हणत नाही की भाजपमुक्त देश, संघमुक्त देश असं आम्ही कधीही म्हणत नाही. कोणताही काँग्रेसवाला तसं म्हणत नाही. काँग्रेस मान्य करतो की भारतीय जनता पक्ष होता. किंबहुना तुम्ही लक्षात घेतलं असेल तर जितक्या वेळा वाजपेयींचा उल्लेख पॉझिटिव्हली काँग्रेसने केलाय तितक्या वेळा भाजप पण करत नाही. प्रमोद महाजन तर ते विसरूनच गेले, ते सोडून देऊया. पण वाजपेयींचा उल्लेख जितक्या पॉझिटिव्हली काँग्रेसवाले करतात तितक्या पॉझिटिव्हली हे नेहरूंचा पण करत नाही. नेहरूंना आता यांना परवाच्या 27 मध्ये 60 वर्ष झाली जाऊन, यांना अजून नेहरू मुख्य विलन वाटतात. इतकं द्वेषाने भरलेलं यांचं मन आहे. ते लोकांना काही काळ चाललं, काही काळ ते भुलले, पण त्यांच्या ज्यावेळी लक्षात आलं की हे बरोबर नाही त्यावेळी ते दूर हटायला सुरुवात झाली. तरी पण पूर्ण दूर हटलेले नाहीत. अंधभक्त तर हटणार नाहीत. अंधभक्त हे वेड लागलेले लोक आहेत, त्यांना पण धरतच नाही त्याच्यामध्ये. आपण असं धरूया की त्यांचा आकडा परत 22 ते 25% येईल आणि वाजपेयींची फिगर सीटची 182 होती दोन्ही वेळेला, 98 99ला, तशाच आसपास ते राहतील, 182 ते 205 याच पातळीवर ते राहतील असं चिन्ह आहे.
हाच प्रश्न तुम्हाला उदय सर, एका